नमस्कार, रामकृष्ण हरी. आणि आज आहे एकादस आणि मीन रोहित तर एकादस धरतोय आणि वैशाली पण आपली एकादस धरते. तर सगळे पूजापाठ वगैरे झालेलं आहे आणि आता आजी लोकांचं काय चाललंय तेही बघू. आणि आपली नवीन आलेली आजी पण कशी आहे बघा आणि खूप छान आहे खरं तर. भाषा नका कळणार पण खरं सांगते, आपल्याबरोबर राहिल्यावर भावनांचा संवाद होतो नेहमी. आणि थोडीशी का होणार तिची भाषा आपल्याला कळते, आपली भाषा तिला कळते. आणि आत्ता आम्हा आपल्यामध्ये रमली आहे, पण असं नाही आहे की आपण घरी आणतोय म्हणजे आपल्याकडंच त्यांना ठेवायचं आहे किंवा आपल्याकडंच राहावं. नाही, मला त्यांच्या घरापर्यंत परत पाठवायचे, त्यांच्या कुटुंबाला त्यांना भेटवायचे. पण त्यांची जर माहितीच काही मिळत नसेल पोलिसांना, ससून हॉस्पिटलमध्ये बी चौकशी करतात, नाही असं नाही, खूप तपासणी करतात, चौकशी करतात. सोशल वर्क तिथं बाकीचे जे काही ससूनचे आहेत ते मुली जाऊन विचारतात आजी लोकांना, आपका नाम क्या है, ये क्या है, वो क्या है. हिंदीमध्ये, इंग्लिश बोलत असेल तर इंग्लिशमध्ये. आता ही आज आजी पश्चिम बंगालची आहे, तर तिथं बंगाली पण आहेत, डॉक्टर आहेत, बंगाली लोकं पण तिकडं असतात. त्या लोकांनीही ह्या आजीबरोबर संवाद साधलेला आहे. पण ठिकठिकाणा वेगवेगळा सांगितल्यामुळं काही कळत नाही आहे. आणि गावाचं नाव जरी घेतलं असेल तर गाव मोठे असतात, छोटे असतात, तिथं शोधणं खूप कठीण जातं, म्हणून कळतच नाही आपल्याला. तर तिलाही तिचं घर लवकर मिळावं, खरं सांगते, माझी ही विठ्ठलचरणी प्रार्थना आहे आज एकादशी दिवशी. कारण तुम्हाला म्हणजे सांगायचे की तिला दूध पण येते म्हणते ती, तिचं बाळ आहे म्हणते छोटंसं, मला दूध पेत होतं. तर मी खरं सांगते, पांडुरंगा लवकर त्या आईला तिच्या बाळाशी भेटव. खूप वाईट वाटतं, दुःखही होतं मनापासून, अंतकरणापासून वाईट वाटतं, पण करणार काय, आपण काहीच नाही करू शकत. आणि आपण एका आईला, एका स्त्रीला रस्त्यावर नाही सोडू शकत, रस्त्यावर नाही सुरक्षित कुठली महिला, आणि नाही सोडू शकत. त्याच्या पुढं मी काही नाही बोलू शकत. पण तुम्हीही विठ्ठलचरणी प्रार्थना करा की ती लवकर तिच्या घरी जावं आणि आपण लवकरात लवकर तिला तिच्या घरी पाठवू. तर चला आता सगळ्या आजींना भेटूया आपण. तू पण लाडकी आहे, जशी आजी लोक लाडकी आहेत तसं वैशाली तू पण लाडकी आहे.
आहे ना.
काय करते, काय केलंय?
मसूरचा डाळ कांदा करतो.
मसूरचा डाळ कांदा करते वैशूनी. इकडे मसूरचा डाळ कांदा केलाय आणि वरण पण लावायचं असेल.
हो.
भात वगैरे झालाय?
हो, भात झालेला आहे, इकडे ठेवला.
ठीक आहे. आजी लोक काय करतायत बघते, तुझं काम चालू दे. पूजा झालेली आहे, स्वामींचे वगैरे दिवा वगैरे इथं लावून ठेवतो आम्ही. थंडी आहे म्हणून उन्हात सगळे बसतायत असं काही नाहीये, काही लोक उन्हात आहेत, काही लोक वरती असतील.
आणि ताई बोलताय, काय बोलताय?
है. त्या गोष्टी सांगते आहे आणि रडते मोठमोठे.
रडतीये?
होय.
काय झालं? क्यों रो रहे हो?
बोल.
बच्ची कर मने होत है।
बच्ची को याद आ रहे है बच्ची को. हम्म. नहीं रोना, मैं लेके जाऊंगी ना, बोला है ना मैंने.
रोना.
हाँ,
कल ही आला बच्चा.
दूध आ रहा है, मैं हूं ना, नहीं रोना है बाबा, नहीं रोना है. आणि ताई, तुम्ही हिंदीमधून तिला सांगायचं की अम्मा लेके जाएगी आपके बच्चों के पास.
हाँ. हाँ, देखो रोना नहीं. हाँ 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 समझ गए ना?
हाँ हाँ
वो माँ बोलती है हम बच्चे के इसमें जाएंगे. हाँ, तुमको.
हाँ, जल
हाँ, रोना नहीं. हाँ हाँ हाँ,
कधी आलाय ग बच्चा?
आएंगे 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 आएंगे.
आएंगे आएंगे. हाँ, रोना नहीं.
हाँ, आपकी अभी तबीयत खराब है. हाँ, अभी ठीक लग रहा है ना आपको?
हाँ हाँ,
आप ठीक है यार, कैसे जैसन गोंदला में हो जाएगा माँ। हम बोल रहे तो हम निजे नहीं जानता है, गलती हो जाएगा।
बच्चे क्या गलती किया है आपने?
कोनो दिन हर गलती यार भूल आर नहीं हो,
क्या गलती?
गलती नहीं किया, तुम बहुत अच्छे हैं.
नहीं नहीं, तुम अच्छे हो. आप ऐसे खुद को मत बोलो कि मैंने कुछ गलती नहीं किया. क्या गलती हो गया है आपसे?
भूल हो गया।
क्या भूल किया था आपने? कौन कौन बोला आपको भूल हो गया? हाँ,
हम निजे निजे बक रहे भूल हो गया।
क्या भूल हो गया आपको?
हम यदि भूल नहीं करतली तो
हाँ हाँ,
हाँ हाँ,
हम नहीं आतली। अच्छा, हम हॉस्पिटल नहीं आतली। हम
हम्म, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
हम भूल के रही, हम निजे आई, अढ़ाई हजार टका देली, अब निजे आई।
नहीं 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 नहीं, मैं हूं ना, मैं हूं ना.
नहीं तुम अच्छे हैं, भूल नहीं किया तुमने कुछ भी, अच्छे हैं.
हाँ, मैं मैं हूं ना. हाँ, मैं आपके घर पहुंचाऊंगी. आपने भूल नहीं कुछ की है, आप खुद को कोसो मत कि हॉस्पिटल किसने भर्ती किया, मैंने क्या हुआ.
हाँ, सोचना मत.
सच में बोल रही हूँ अम्मा. हाँ, मैं आपकी कौन हूँ, कौन हूँ? आपने क्या बोला? बहन बोला ना मुझे?
हाँ,
हाँ, और बहन को बुरा लगेगा आप रोओगे तो.
हाँ, हाँ।
मुझे तो लगा आप अच्छे होंगे, बाहर बैठे थे, बातचीत कर रहे थे, तो आप तो रो रहे हो बैठ के.
रोना नहीं, रोना नहीं, तुम बहुत अच्छी है, कुछ भूल नहीं किया तुमने, है ना?
हाँ, लेकराचं ग भामा, किती आ-
अच्छी है.
आठवण येते तिला मुलाची तिच्या.
लेकराची आठवण येईल. कशी लोक असतात निर्दयी. तिला ससूनमध्ये ऍडमिट करून गेले निघून. हाँ, क्या भूल किया था तुमने? मुझे बता, मैं बोलूंगी, मैं हम हम बात करेंगे. हाँ, क्या? हाँ, क्या किया था आपने? कुछ हुआ था क्या?
कैसे जे का करली निजे नहीं जानी। हमर बहनों अगर गलती नहीं जानेगी, हमहो नहीं जानेगी। ओ काम फटले हो गया तो जाए वो काम फटले हो गया, बेसी वो काम नहीं हो गया, सिलाई मार दे है, अखन ठीक है,
हम्म.
दवाई खाते हैं।
आपने कुछ गलती नहीं किया, आप खुद को कोसो मत, अच्छे से रहो. हाँ, मैं आपसे बात करूंगी अभी. हाँ हाँ
बात कहिया से करबे दीदी?
हाँ.
बच्ची के पास में लेके चलो, ना हम बच्ची लेके हम बाहर चल आएगी.
हाँ, बच्ची लेके इधर मेरे पास आएगी. हाँ.
चल आएगी, यदि भालो ना करे हम चल आएगी.
हम्म? एक आईचं
क्या होता है तुमको?
आईचं म्हणजे एक अंतकरण असतं बघा आणि तिला तिचा लेकरासाठी दूध येते आणि ती नेहमी म्हणजे असं नको हे करू, त्रास करून घेऊ नको. मत रो. हाँ, आपको जल्दी मिलेगा आपका बच्चा.
रोना नहीं, हाँ, रोना नहीं,
हाँ, और आप जल्दी
हाँ
रोना नहीं,
जाओगे आपके घर. हाँ, आपके घर आप जल्दी जाओगे.
हाँ हाँ हाँ, इधर न रहला तो तुम्हारा बेसी खर्चा हो गया.
मेरा खर्चे की परवाह मत करो आप, ऐसा बात मत करो. कौन बोला है आपको?
हम बोल रहे हैं चिंता कर चिंता करके ढूंढ के हम देख रहा है निजे निजे भीतरे संसार जखन चलाएला तो जानिएला.
फिर मत बोलो. हाँ, संसार चलाएंगे तो मेरा आप चिंता इधर की कुछ भी मत करो.
हाँ.
आप अच्छे से खुश रहो और ईश्वर को हमेशा याद करो. आप कौन दुर्गा माता को याद करो, मेरा बच्चा और मुझे जल्दी मिलाओ.
हाँ
ऐसे रो मत आप, रोना तो आएगा, एक माँ हो आप.
हम्म हाँ
हाँ, नहीं, मत निकालो ये.
रोना नहीं. हाँ हाँ हाँ, निकालो निकालो, चेन मत.
हाँ, नाही नाही, राहू दे, मत निकालो.
थांब थांब ऐसन लेते
थांब थांब.
<laughs>
<laughs>
हम्म, ठंडी थी.
कसं काय करायचं?
सुखाय गेली कतरा.
ये स्वेटर है, ये ऐसा नहीं करते,
ऐसा नहीं करना, खराब
हम्म
ऐसा नहीं करते, ऐसा नहीं कर.
ऐसा रखने का, खराब होईल. हाँ
हाँ, आणि आता तिला जास्त काही म्हणजे हे करू नका, म्हणजे काय होईल, आठवण घरातली चार सारखं सारखं करून दिलं ना तर तिला खूप त्रास होईल.
हाँ? नाही नाही, मी काहीच करत नाही तिला, तीच रडत होती. नाही नाही नाही, मी काहीच बोलत नाही.
हां, आपण टाकतोय, बोलतोय ना. हम्म,
तीच सांगत होती आपली स्टोरी आणि रडत होती.
सांगत होती ना, कुणाला सांगणार ना ती बिचारी, तुम्हाला सांगणार ना.
होय, बरोबर. हम्म, रो मत.
रो मत,
हा,
नहीं रह.
आ जाओ मेरे पास,
चल चल जा.
बहन हो ना मैं आपकी, नहीं रोना है. हाँ, जल्दी जाएगी.
हम्म हाँ, जल्दी मिला दे.
हाँ हाँ, जल्दी मिलाई दूंगी. हाँ, रोना नहीं.
हम्म हाँ
हाँ हाँ, बैठ, मैं हूँ ना. नहीं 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 नहीं, रोना नहीं है बाबा. नियति, हम्म, आपके बच्चे के पास आपको पक्का मैं भेजूंगी, भगवान करेल जल्दी भेज.
हम्म हम्म.
है ना भंडारी?
होय
तुम्हाला काय वाटतं भंडारी, लवकर जाईल ना? हा, जाईल ना लवकर?
होय
हा, पोरगी आहे, हा, त्याच्यासाठी रडते ती. वाईट वाटतं ना भंडारी बघून?
होय, बरोबर.
हा,
वाईट वाटतं ते.
वाईट वाटतं, काय करायचं, लहान बाळ आहे तिचं म्हटल्यावर तिला ध्यान येणारच.
काय चाललंय मोनाजी? निवांत.
ज्ञानाचं मुलगा दान आहे ना, दूध पाजत.
कशी आहे, बरी आहे का?
काल
हं? पाय दुखालेत, लय दुखालेत, गोळी देते. काय कर छकुली, तू बरी आहे का?
हो बरे.
हा, आणि तुम्ही वत्सला मावशी मस्त.
छान, सगळ्यात मस्त.
लुसू काय म्हणतेय? हा, इकडं कोण कोण आहे? जुली कुठं गेली? काही लोक तिकडं, काही लोक इकडं. सुशाला मावशी पण आले का खाली?
हो आले, थंडी वाजायला लागली ना म्हणून आले.
बर, चक्कर फिकर नाही ना येत?
नाही येत.
हा बरं आहे, छान आहे. बरी आहे का? आली आली जुली आली. काय पेपर दिसते का मंदाई?
नाही.
चष्मा आणावा आपला वरचा. काय चाललंय कलावती?
बरं चाललंय. बस.
काय म्हणते मांजर कलावती आजीचं?
मांजर काही नाही मग.
हा बरी आहे का तू?
मांजर तर चांगलं झालंय.
कमी झालं का अंगावरचं?
हो बरे. हो हे काय.
कमी झालं ना?
हा.
काय मग काय चाललंय आजोबा? राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
थंडी वाजायली का?
थंडी वाजते, गारठा आहे अजून.
जरा उन्हात बसायचं कवळ्या इकडं.
बसतोय.
ही दोघी इकडं बसल्यात. काय म्हणताय मृदुला आजी? बरे? पेपरची बातमी काय म्हणते मंगल मावशी?
महाबळेश्वर नंतर पुणे सर्वाधिक थंड हवा.
हा ना,
एक बारा एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.
बर चला मंगल मावशी वाचते पेपर, आपण जाऊया, आपल्याला बाकीची काम आहेत. सरपण त्या दिवशी आणलेलं एवढंच राहिलेलं आहे, संपलं आता. अजून एका मावशीला मागितले, ते म्हटल्या देते. एवढं दोन तीन महिने आम्हाला आता थंडीचं स लगेच लागणार आहे सरपण. बसलेत आपलं मस्तपैकी. झाडं पण खूप छान आले तिकडं.